आश्रय अकॅडमी ऑफ कम्युनिटी ट्रेनिंग AACT प्रमाणपत्र वितरण सोहळा, प्रेरणादायी यश. आज आपण एका खास सोहळ्याचे साक्षीदार आहोत, आश्रय अकॅडमी ऑफ कम्युनिटी ट्रेनिंग अर्थात AACTच्या प्रमाणपत्र वितरण सोहळ्याचे. आश्रय दुर्ग संस्थेद्वारे चालविला जाणारा प्रोजेक्ट प्रेरणा हा नंदुरबार, डांग, तापी आणि धार जिल्ह्यातील युवक युवतींसाठी आरोग्यसेवा क्षेत्रातील करिअर घडविण्याची एक अनोखी संधी उपलब्ध करून देतो. दरवर्षी शेकडो विद्यार्थी येथून प्रशिक्षित होऊन विविध रुग्णालय आणि संस्थांमध्ये यशस्वीपणे कार्यरत होतात. आज 26 जुलै रोजी नवापूर येथील ग्रेस रुग्णालयात मागील शैक्षणिक वर्षातील यशस्वी विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा क्षण त्यांच्या कठोर परिश्रमाचे आणि यशाचे प्रतीक आहे. या सोहळ्याला आश्रयदुर्ग संस्थेचे संस्थापक डॉक्टर उल्हास वसावे, अध्यक्ष जयंत वसावे, उपाध्यक्ष श्रीमती रत्नमाला वसावे, सेक्रेटरी रॉबर्ट वसावे यांच्यासह जॉन्सन कंट्रोल्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे अविनाश चव्हाण आणि सुनील सिंग यासारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. तसेच अखिल भारतीय सरपंच परिषद नंदुरबारचे अध्यक्ष राहुल गावित यांच्यासह कारेघाट, झामणझर, बोरपाडा, खेकडा, करंजी खुर्द, गडद आणि जामणपाडा येथील सरपंचांनीही या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावली. विकास गावित सरांच्या प्रभावी सूत्रसंचालनाने कार्यक्रमात रंगत आणली. विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या पालकांच्या डोळ्यातील समाधान, अभिमान आणि संस्थेचे यश याचा एकत्रित अनुभव या सोहळ्यात घेता आला. ही केवळ प्रमाणपत्रे नाहीत, तर उज्ज्वल भविष्याच्या दिशेने टाकलेले एक पाऊल आहे. AACTच्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना Panchanaama News तर्फे खूप खूप शुभेच्छा.
आश्रयदुर्ग बहुउद्देशीय सामाजिक संस्था या संस्थेमार्फत आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक उन्नती अशा तीन प्रकारचे प्रकल्प नंदुरबार, तापी, डांग आणि धार या चार जिल्ह्यामध्ये राबवले जात आहेत. आश्रयदुर्ग सामाजिक संस्थेने नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी मुलामुलींसाठी महिला सक्षमीकरण आणि तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी एक प्रकल्प 5 वर्षापूर्वी सुरू केला होता. त्या प्रकल्पाअंतर्गत आम्ही nursing assistant, health assistant, general duty assistant आणि अलाइड हेल्थ एज्युकेशन असे वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आम्ही चालवत आहोत. सध्या आमचे सात सेंटर आहेत आणि या प्रत्येक सेंटरमधून दरवर्षी जवळजवळ 100 ते 150 मुलं मुली हे प्रशिक्षण घेत असतात. आज नवापूर या ठिकाणी सर्व सेंटरमधून ज्या मुलींनी प्रशिक्षण पूर्ण केले, ज्या मुलांनी प्रशिक्षण पूर्ण केलं आहे, त्या मुलांना प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये जवळपास 45 मुलामुलींना हे प्रमाणपत्र स्किल इंडिया अंतर्गत वितरित करण्यात आलेलं आहे. या मुलींनी nursing assistant, general duty assistant आणि health care assistant, home care assistant असे वेगवेगळे सर्टिफिकेट कोर्सेस कंप्लीट केलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये काम करावं. नंदुरबार, नवापूर या भागातील बरेचसे मुलं मुली आपल्या शिक्षणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जातात, पण बऱ्याचशा अडचणींमुळं ते लोक परत येतात आणि शिक्षण पूर्ण करू शकत नाही. तसेच काही मुलं मुली मोठ्या शहरामध्ये जाऊन शिक्षण घेऊ शकत नाही, अशांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हा प्रकल्प आश्रयदुर्ग संस्थेने सुरू केलेला आहे. या आश्रयदुर्ग संस्थेच्या प्रकल्पाला Johnson Controls India Private Limited तसेच घरडा केमिकल यांच्या सामाजिक दायित्वच्या अंतर्गत मदत केली जाते आणि त्यानुसार आम्ही या मुलांना इथं शिक्षण दिलं जातो. आमच्याकडं अनुभवी टीचर्स आहेत, पुस्तकं आहेत आणि सगळ्या वस्तू आहेत. हे काम करत असताना समाजातील विविध लोक आम्हाला मदत करतात. विशेषतः नंदुरबार या ठिकाणी डॉक्टर राजेश वसावे, नवापूर या ठिकाणी डॉक्टर निखिल कोठावदे यांनी त्यांची जागा आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे आणि ते देखील आमच्या मुलामुलींना शिकवण्याचा प्रयत्न करत आहेत. आजच्या या दिवशी जवळजवळ 40 ते 45 मुलींना आम्ही मुलामुलींना हे प्रमाणपत्र वितरित केलेलं आहे. या प्रमाणपत्र वितरण समारंभामध्ये डांग, सुबीर येथून बर्नीपाडा, तापी, ढाणी, धार डिस्ट्रिक्ट आणि नंदुरबार, नवापूर येथील विद्यार्थिनींनी प्रमाणपत्र आज त्यांना दिलेलं आहे आणि त्यांच्या पुढील भविष्यासाठी विशेष शुभेच्छा सर्वांनी दिलेल्या आहेत. आज याद्वारे मी पूर्ण नवापूर आणि आजूबाजूच्या परिसरातील समाजाला आवाहन करू इच्छितो की जर आपल्या गावामध्ये काही मुलं मुली ज्यांना शिक्षण पूर्ण करायचं असेल, वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण पूर्ण करण्यासाठी जाता येत नसेल, अशा मुला मुलींना तुम्ही आश्रयदुर्ग संस्थेकडे पाठवा आणि आमच्या संस्थेमार्फत आम्ही त्यांना मदत करण्याचे प्रयत्न करू. अतिशय अत्यल्प फीमध्ये हे कोर्स त्यांना कंप्लीट करता येतो आणि त्यांनी पुढं जाऊन समाजाची सेवा करावी, वेगवेगळ्या ठिकाणी काम करून त्यांनी आपला उदरनिर्वाह चालवावा हीच आमची इच्छा आहे. त्यासाठी आश्रयदुर्गतर्फे हा प्रकल्प चालविण्यात येत आहे. धन्यवाद.